वृषभ राशीसाठी सुरू होणार आहे गोल्डन टाइम, फक्त सात दिवस बाकी. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी येणारा काळ स्थिरता, संधी, वाढीचा आहे. पुढील सात दिवस तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल दिसून येतील. या काळात तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या मनात आनंद आणि समाधान निर्माण होईल. काही प्रचंड प्रयत्नांनी तुम्हाला नवे आर्थिक स्रोत मिळू शकतात किंवा पूर्वीच्या गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. मात्र पैशाचा वापर सतर्कतेने करा, कारण काही अनपेक्षित खर्च देखील पुढे येऊन उभे राहतील. व्यावसायिक आणि करिअरच्या बाबतीत वृषभ राशीच्या लोकांना या काळात नवीन संधीचा लाभ मिळू शकतो. काही प्रोजेक्ट्सची पूर्तता होईल किंवा कामात नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकारी आणि वरिष्ठांशी संबंध अधिक चांगले होतील, ज्यामुळे तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग सुलभ होईल. परंतु यावेळी निर्णय घेताना विचारपूर्वक आणि संयमाने वागणं गरजेचं आहे, कारण काही वेळेस छोट्या छोट्या अडचणींमुळे निर्णय प्रभावित होऊ शकतात. तुमच्या वैयक्तिक जीवनातही सातत्याने सुधारणा होण्याची शक्यता आहे. प्रेम, नातेवाईक आणि कुटुंबातील संबंध अधिक सुदृढ होतील. काही वृषभ राशीच्या लोकांसाठी प्रेम संबंधांमध्ये नवीन प्रगती दिसू शकते, तर काहींना विवाह किंवा नव्या नात्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी राहील आणि कोणत्याही गोंधळाचा संभव कमी होईल. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला हलक्या प्रकारचा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे तुमच्या आहाराची तुम्ही नीट काळजी घ्या आणि पुरेसा आराम नक्की करा. जर तुम्हाला पूर्वीपासून काही आजार आहेत तर त्याची नियमित तपासणी आणि योग्य उपचार घेणं गरजेचं असेल. शारीरिक आणि मानसिक तणाव कमी करण्यासाठी योग किंवा ध्यानाचा वापर तुम्हाला फायदा करून देईल. या सात दिवसात सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातही प्रगती नक्की होईल. नवीन लोकांशी संपर्क वाढेल, ज्यामुळे काही नवे संधी किंवा नवे दारं उघडतील. काही जुन्या नातेवाईकांशी संवाद सुधारेल, ज्यामुळे मन हलकं होईल. मात्र कोणत्याही प्रकारच्या गैरसमजुती किंवा वादविवाद तुम्ही टाळायला पाहिजे. एकंदरीत पाहता वृषभ राशीच्या लोकांसाठी पुढील सात दिवस हे विकास, स्थिरता आणि सुधारणा यांचे काळ आहेत. योग्य नियोजन आणि संयम ठेवून काम केल्यास तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल दिसून येतील. हा काळ तुमच्या जीवनात नवे दार उघडेल आणि तुम्हाला नवीन ध्येयाकडे घेऊन जाईल. या काळात पूर्ण फायदा घ्या आणि प्रत्येक परिस्थितीत धीर धरा. तुमच्या प्रयत्नांना आणि संयमाला यश मिळेल. पुढील सात दिवसात तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल होईल आणि आयुष्यात नवीन ऊर्जा नक्की भरेल. मित्रांनो, हे राशी भविष्य तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट्समध्ये Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका, कारण त्यांच्याच आशीर्वादाने सगळं काही सुरळीत आणि चांगलं होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.